चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद येथून अ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी वर्ष अ, साजरं होत आहे देशभरात. त्या अनुषंगानं अ, मौजे चोराखळी हे अहिल्यादेवी होळकर यांचं आजोळ आहे. तर अ, मौजे चौंडी या त्यांच्या अ, गावी जशा पद्धतीनं वेगवेगळी विकास कामं करण्यात आलेली आहेत, तशी कामं अहिल्यादेवी होळकरांचं आजोळ या गावी, चोराखळी या गावी व्हावीत, या संदर्भानं मी निवेदन देण्यासाठी आहे. आणि रामलिंगसारखं बालाघाटच्या डोंगर अ, रांगामध्ये हे मंदिर वसलेलं आहे आणि अ, चोराखळी हे जे गाव आहे ते अहिल्यादेवी होळ- होळकरांचा आजोळ असल्यामुळेच त्यावेळी त्यांनी या देवस्थानाचा जीर्णोद्धार केलेला आहे. परंतु सद्यस्थितीमध्ये तिथं मंदिराशिवाय कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा भाविकांना नाहीत, जे की वर्षभरातून दोन वेळेस तिथं मोठी यात्रा भरते आणि राज्यभरातून तसेच बाहेर राज्यातून सुद्धा बरेच पर्यटक किंवा अ, देवभक्त तिथे येतात. तर अ, तिथं अहिल्यादेवी होळकरांचं आजोळ असल्यानं किंवा त्यांनी त्या मंदिराचा जीर्णोद्धार मोठ्या प्रमाणात केलेला असल्यामुळं तिथं अ, काही विकास कामं व्हावीत, त्यांचा पुतळा उभा करण्यात यावा, त्याच्यानंतर काही सभागृह, त्याच्यानंतर अ, भक्तनिवास अशा पद्धतीचे काही उपक्रम तिथं अ, राबवण्यात यावेत. या अनुषंगाने मी आज जिल्हा माननीय जिल्हाधिकारी धाराशिव यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या त्यांनी यावर योग्य ती अ, कार्यवाही करून शासनाकडे पाठपुरावा करावा अशी आमची चोराखळी येथील ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.
होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त म्हणजे चोराखळी येथे विविध विकास कामांचा करण्यासाठी आम्ही आज शासनाकडे कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने चोंडीच्या धर्तीवर चोराखळी येथे पण तशी विकास कामे होणे गरजेचे आहे, कारण तिथे बरेच बाहेरून बाहेर राज्यातून वगैरे पर्यटक येत असतात. कर्नाटक हे विविध आपल्या सीमे सीमा भागातून पर्यटक येतात आणि पापनाशला जाण्यासाठी जो मार्ग आहे, रस्ता आहे, ते दोन्ही रस्ते खराब आहेत, तर त्याची दुरुस्ती व्हावी, संग्रहालय तयार व्हावं.